गेल्या अनेक दशकांपासून वरळी बीडीडी चाळीचा पुनर्विकास होणार असं स्वप्न उराशी बाळगून अनेक पिढ्या या ठिकाणी हे स्वप्न पाहत आल्या. काहींचं ते स्वप्न पूर्ण व्हायच्या आधीच कुठेतरी ते अनंतात विलीन झाले. परंतु आज हा सुवर्ण क्षण आलेला आहे की वरळी बीडीडी चाळ, जी की सगळ्यात मोठी चाळ वस्ती मुंबईतली, मुंबईच्या मध्यभागी, त्याचा पुनर्विकास पूर्ण होऊन जवळपास पाचशेहून अधिक तिकडच्या रहिवाशांना, लाभधारकांना आज त्या घराची चावी सुपूर्द करण्यात आलेली आहे. सरकारी कार्यक्रमात ही चावी जी आहे ही ह्या सर्व रहिवाशांना देण्यात आलेली आहे आणि त्यापैकीच काही ज्येष्ठ नागरिक आणि तिथले रहिवासी जे आहेत हे आपल्यासोबत आहेत, जे लाभधारक आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत आणि त्यांच्या भावना काय आहेत सध्या त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काकी, किती दिवसापासून, किती वर्षापासून तुम्ही या ठिकाणी वास्तव्याला?
आम्ही बघा, माझं लग्न झाल्यापासून तिथे आहे. बारा वर्षाचे असताना माझं लग्न झालंय.
किती वर्ष? बारा वर्षाची होता.
हा हा माझं वय आता चौसष्ट आहे.
आता काय वय आहे तुमचं?
नाही, चौसष्ट नाही, हा, जरा ल- चार जास्त आहे.
पन्नास वर्षापेक्षा तुम्ही जास्त तिकडे राहताय.
सत सत्तर आणि चार आहेत.
किती लोक राहायचा घरात? दहा बाय बाराची रूम होती,
रूम होती खाली, तळमजल्याला राहत होतो एकतीस मध्ये, एकतीस तीन.
एकतीस नंबर.
आम- आम- मग नंतर माझी ते सासू होती तेव्हा, सासू आणि एक दीर होता, तेव्हापासून राहत होतो. मग तिथनं मग आता आमचं लग्न झाल्यावर आम्हाला मुलं वगैरे झाली, त्यातच राहत होतो आम्ही आज समाधानानं. गिरीनला वा गिरीन वाढवत होतो तर ते गिरीन पण काय काय लोक आडवी यायला आली, गिरीन बांधायची नाही, वाढवायची नाही, असंच ह्याच्यावर ह्याच्यातच राहायचं.
ग्रिल वाढवायची नाही. म्हणजे एकशे वीस दीडशे स्क्वेअर फुटाचं घर होतं, त्यात जवळपास किती लोक, चार पाच दहा किती लोक राहायचे?
माझी मुलं, मी, मिस्टर एवढी जण राहायचं. आता एक एक गेलं ना, सासू गेली, पुन्हा गेले, मग आता आमची मुलं, मी राहते तिथे.
आता हयातच नाही आहे. तुम्हाला वाटलं होतं ही बीडीडी चाळ पुनर्विकास होऊन पाचशे स्क्वेअर फूट घर मिळेल?
म्हणत होती घर बा बिल्डिंग तोडायची आहे, दुसऱ्या बनवायच्या आहे बिल्डिंग, पण म्हणलं आता आपण बघतोय का नाही काय माहिती नाही आपल्याला. बघायला आता एवढे वयस्कर बाई बघायला मिळतंय का नाही, पण मिळालं बघायला, खूप आनंद आहे. आणि दोन्ही मंत्र्यासनी माझा खूप आस नमस्कार आणि आशीर्वाद बी आहे. आणि ते म्हाडाचे ऑफिसर आहे ते त्यांना पण, त्यांनी पण लय आमच्यासाठी मदत केली. ते
घर बघून आला का? कितव्या मजल्यावर घर मिळाले?
घर तीस अन दोन मजल्यावर.
बत्तीसाव्या मजल्यावर.
हा.
म्हणजे आधी तुम्ही तळ मजल्याला राहायचा.
तो मग त्याचं दुःख पण होतंय, आम्हाला खाली का दिलं नाही.
हा,
मी आता खरं माझ्या मनातली गोष्ट, लिप आहे पण त्या लिपला दहा दहा टाइम दहा दहा मिनिटं लागणार.
नाही लिफ्ट आहे ना? नाही हो, एवढ्या नाही लागत. फास्ट लिफ्ट दिल्यात तुम्हाला सरकारने.
पण आता आमचं वय किती झालंय, आता ते किती दिवस वापरणार आहे.
नाही, पण तुम्ही त्या घरी जाऊन बघितलं का घर कसं आहे, व्ह्यू कसा दिसतो?
खूप चांगलं आहे. म्हाडाला काय नावं ठेवायसारखं नाही. दोन्ही का दोन कामगार कुठे किती जण कामगार करत असतील त्यांना पण माझा आशीर्वाद आहे. तिने आमच्या गरीब लोकांसाठी चांगलं केलं. पण एवढं काय वाटतं, मेंटेनन्स आहे ती त्यांनी जाणून ठरवावा. हा, जाणून ठरवावा पुढचा. आता आमची मुलं कामाला नाहीत बघा, मग टेम्परवारी कामात पैसे किती पगार असतो,
पण घर विकायचं नाही सांगितलंय सरकारने.
इकायचं नाही तर ते मुलांची मर्जी ना, मी कशी सांगणार. मी आता मी आज आहे ना उद्या
घरात वाद पण होत आहेत का ह्याच्यामुळे?
वाद नाही, आता सध्याला तर वाद नाही, मुलांचे माझे वाद नाहीतच
आपापसात मुलांचे?
नाही.
हा, नाही, मराठी माणूस टिकला पाहिजे असं सरकार म्हणत होतं. तर तुमचं काय म्हणणं आहे आता ह्याच्या पुढचा प्रवास कसा असणार?
कोण जायला नाही पाहिजे बिल्डिंग हे मुंबई सोडून जायला नाही पाहिजे मुंबई दुसऱ्याला.
तुम्ही किती लोक घरात राहायचा?
आम्ही आता पाच होतो, आता मुलीचं लग्न झालं, मग आता काही मुलगा बाहेर असतो, एक दुसरा छोटा एक मुलगा असतो इथे.
किती वर्षापासून राहत होता?
आम्ही पंच्याऐंशी पासून राहतोय. हम्म.
आता काय भावना आहे मनात जेव्हा हे नवीन घराची चावी हातात मिळाली तेव्हा?
छान वाटतं एकदम, मस्त वाटतं, आनंद, हो आनंद वाटतो एकदम.
मग आता पुढे काय ठरवलंय, घर कसं सजवायचं? कितव्या माळ्यावरती घर मिळालं?
आमचं एक चोवीसव्या माळ्यावर मिळालं.
आधी कितव्या माळ्यावर राहत?
आम्ही तळाला होतो छत्तीस मध्ये.
वाटलं होतं हे स्वप्न कधी पूर्ण होईल? विश्वास होता?
काय माहिती नव्हतं एवढं लवकर होईल असं वाटलं नव्हतं, पण छान झालं एकदम.
काकी, तुमचं काय नाव?
माझं स्मिता रघुनाथ शेट्टे.
कुठल्या बिल्डिंगमध्ये कितव्या मजल्यावर होता?
अकराव्या अकरा नंबर बिल्डिंग आणि पहिला माळा, अडतीस नंबर रूम.
किती लोक राहायचा
आम्ही आम्ही जवळ दहा बारा जण होतो
एका घरात?
एका घरात. सासू सासरे, दीर, नंदा, अमंत, माझी मुलं, आता माझी नातू सुना, सगळे आम्ही राहत होतो.
कोण कोण कसे राहायचं एवढे लोक एवढ्याशा घरात?
आम्ही माळा घातला. माळा किती सदुसष्ट साली माळा, शंभर रुपयाचा माळा घातला. तेव्हा हे नव्हतं, कोणाला माळा घालायचं परमिशन नव्हतं. माझ्या मिस्टरने हे करून त्या लोकांनी हे माळा घालून घेतला आणि त्यानंतर सगळ्या बिल्डिंग बिडी चाळीतून सगळीकडे माळे झाले. आमचा माळा झाल्यावर सदुसष्टला आमचा माळा झाला पहिला.
नंतर सगळी, नंतर ते अर्धी माळ्यावर अर्धी बाहेर. गॅलरी मोठी होती आमची.
पण कसे राहायचं मुलांचं शिक्षण, मग त्यांचा अभ्यास, मग एवढे सगळं
<laughs> केलं तर सगळं होतं, नाही तर काय नाही. हा? मग गॅलरी होती, मुलं अभ्यास करायला सेंटरमध्ये जायची. आमच्या इकडे पीडब्ल्यू हे होते, दोन स्टडी रूम होते, तिथे मुलं अभ्यास करायचे लास्ट माळ्यावर.
म्हणतात माळ्यावरती एक नळाचा रूम असतो तो.
नळ्यात, हा, तिथे मग पाणी भरायची लोक, भांडी घासायला. नंतर नंतर मग मुलांना शिक्षणासाठी ते स्टडी रूम बनवला, तिथे क्लास भरायचे, असं चालायचं सगळं.
पाणी किती वाजता यायचं? की चोवीस तास?
संध्याकाळी चार वाजता, चार ते साडेसहा पर्यंत असायचं.
चार ते हा. आणि आता नवीन घरात कधी येणार पाणी?
काय माहिती आता गेल्यावर कळेल, कारण इथे सांगितलं होतं आम्हाला,
चोवीस तास पाणी आहे, चोवीस तास.
पण इथे पण तेच सांगितलं होतं या आमच्या आता राहतो इथे चोवीस तास पाणी, आता एकच तास पाणी, ते पण येतं आणि जातं ताबडतोब. मग आता ते चांगलं पाहिजे पाणी, दुसरं काय नाही. गॅसची लाईन आहे म्हणतात, ती पण पाहिजे.
आता नवीन घर कितव्या मजल्यावर मिळालंय तुम्हाला?
विसावा
बघितलं का जाऊन कसं दिसतंय?
नाही कुठे गेले अजून, अजून मुलांनी दाखवलंच नाही नेऊन.
मुंबईत असं बघितलंय की जेवढं लहान घर असेल, चाळीतलं घर असेल, कुटुंब एकत्र राहतं, पण जसं घर मोठं होत जातं तसं कुटुंब विखरत जातं, विखुरलं जातं. काय वाटतं तुम्हाला, असं असं होईल बीडीडी चाळीचं?
नाही, असं व्हायला नाही पाहिजे. एका यांनी एका विचाराने सगळी राहायला पाहिजे. आता काय मुलांना सेपरेट लागतं, आई वडील लग्न झालं का पळाले.
पण टू बी एच के मिळालाय ना, दो राहू शकतात नाही.
आता आता
तुम्ही दहा बाय बाराच्या घरात राहिला तर तुमची मुलं बाळं नातवंड तुम्ही पाचशे स्क्वेअर फीट मध्ये तर आरामात राहू शकता.
हा, पण आता गेली ना, आता मुलं मोठी झाली, नातवंड आहेत, तेव्हा काय मुलं आपली होती, करत होते. आता बघूया काय करतात. <laughs> राहायला पाहिजेत आनंदाने सगळे.
कुणाच्या नावावर घर असणार आहे? कारण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणालेत
माझ्या नावावर आहे, <laughs> माझ्या नावावर आहे. मग माझा मुलगा आहे, त्याच्या नावावर करेन. हम्म बस, बाकी काय, सगळ्यांना माझा आशीर्वाद.
आनंद आहे.
हा, सगळ्यांनी सुखात आनंदात असेच पुढे पुढे सगळं करत जावा. सगळ्या बिल्डिंग अशाच मग तुम्ही हे भरून चांगल्या सगळ्यांना अगदी त्यांचं भरवाट करणं, आम्ही आनंदात आहोत, खूप आनंद आहोत, पुष्कळ म्हणजे पुष्कळच आनंद आम्हाला झालाय आज.
आपण पाहतोय या ठिकाणी ह्या सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या डोळ्यात अक्षरशः आनंद अश्रू दाटून आलेले आहेत आणि पाठीमागे आपण जी पाहतोय ती पुनर्विकसित झालेली इमारत ही बीडीडी चाळीचं नवीन रूप असणार आहे. जवळपास चाळीस मजले आणि एक रूम हा पाचशे स्क्वेअर फीटचा असणार आहे, टू बी एच केचा असणार आहे, विथ अटॅच्ड दोन बाथरूम आणि त्याचबरोबर एक मोठी गॅलरीसुद्धा या सगळ्यांना असणार आहे. पार्किंगसह सहा मजली पार्किंग असणार आहे. ज्या बीडीडी चाळीमध्ये जवळपास तीन ते चार पिढ्या लोक फक्त दीडशे स्क्वेअर फीटमध्ये राहत होते, त्यांनी त्यांचे संसार मोठे केले, मुलं मोठी केली आणि अक्षरशः या ठिकाणी एवढ्याशा जागेमध्ये अख्खं आयुष्य घालवलं. आज तीच लोकं, त्यांची पुढची पिढी जी आहे ही एका आलिशान टॉवरमध्ये पाचशे स्क्वेअर फीटच्या घरात स्थलांतरित होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, मुंबई तक.